नमस्ते मित्रांनो, All Tips Marathi या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग ऐकूया घरात कोणती झाडे लावावी आणि कोणती झाडे लावू नयेत. काटेरी वनस्पती घरामध्ये चुकूनही लावू नका. गुलाब व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारची निवडुंग किंवा आकर्षक दिसणारे काटे असलेली झाडे लावणे टाळा. अशी रोपे लावल्याने घरात नकारात्मक ऊर्जा राहते. घरामध्ये कधीही सुकलेली झाडे लावू नका. अशा वनस्पतींच्या घरात राहून केलेली कामे खराब होतात. जर तुम्ही घरी पुष्पगुच्छ ठेवत असाल तर ते कोरडे किंवा कोमेजण्यापूर्वीच काढून टाका. त्यामुळे घरात कलह निर्माण होतो. बाबळीचे झाड. बाबळीचे रोप औषधी गुणांनी परिपूर्ण असले तरी ते घरात लावू नका. त्यामुळे घरातील सदस्यांमध्ये तणाव निर्माण होतो. त्यासोबतच मानसिक आजारांनाही सामोरे जावे लागते. चिंचेची वनस्पती. घरामध्ये चिंचेची रोप लावू नका. वास्तूनुसार यामध्ये नकारात्मक ऊर्जा वास करते. असे मानले जाते की ही वनस्पती कोणालाही भेट देऊ नका. बोन्साई वनस्पती. घरामध्ये कधीही बोन्साई बनवून अनेक झाडे लावू नका. अशी झाडे दिसायला खूप सुंदर असतात, पण वास्तुशास्त्रानुसार ही झाडे प्रगतीत अडथळे निर्माण करतात. यामुळेच बोन्साई रोप घरात किंवा अंगणात लावू नये. मेहंदी वनस्पती. घरात मेहंदी लावू नका, याचा नकारात्मक परिणाम होतो. असे म्हटले जाते की मेहंदीमध्ये वाईट आत्म्यांचा त्वरित प्रभाव पडतो, त्यामुळे घरात मेहंदी लावू नका. याशिवाय घरात केळी, नारळ, फुलांची झाडं लावणं शुभ असतं. बांबू वनस्पती. वास्तूनुसार बांबू तुमच्या घरात आनंद, सौभाग्य, कीर्ती, शांती आणि संपत्ती आणते. हे तुमच्या घराच्या किंवा ऑफिसच्या डेस्कमध्ये एक उत्तम जोड असू शकते आणि भेट म्हणून दिलेली एक शुभ वनस्पती मानली जाते. लव्हेंडर वनस्पती. लव्हेंडर त्याच्या सुगंधासाठी प्रसिद्ध आहे आणि तणाव कमी करण्यास मदत करते. हे आंतरिक सुसंवाद वाढवते आणि अंतर्गत राक्षसांना मारण्यात मदत करते. ही वास्तू वनस्पती सकारात्मक स्पंदने घेते आणि कोलमडलेल्या मज्जातंतूंना शांत करते. केळीचे रोप.
केळीचे रोप घरासाठी सर्वोत्तम वनस्पतीपैकी एक मानले जाते, कारण ते पवित्र आणि पूजनीय आहे. शास्त्रानुसार केळीचे रोप घरगुती वास्तूसाठी सर्वोत्तम आहे, कारण ते भगवान विष्णूचे प्रतीक आहे. गुरुवार हा भगवान विष्णूचा दिवस मानला जातो. लोक अनेकदा भगवान विष्णूसोबत केळीच्या रोपाची प्रार्थना करतात. म्हणून झाडांसाठी वास्तूनुसार घरासाठी सर्वात शुभ आणि सर्वोत्तम वनस्पतीपैकी एक आहे. क्रिसुला ओवाटा हे झाड jade plant, lucky plant, money plant किंवा मनी ट्री म्हणून ओळखले जाते. लाल, गुलाबी किंवा पांढरी फुले असलेली एक रसाळ वनस्पती आहे. ही वनस्पती चुंबकाप्रमाणे पैसा आकर्षित करते. घरात हे रोपटे लावल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. वास्तुशास्त्रानुसार असे मानले जाते की ही वनस्पती घरात ठेवल्याने सदैव धनलक्ष्मी प्रसन्न राहते. या वनस्पतीबद्दल असे मानले जाते की ती सकारात्मक ऊर्जा आणि संपत्ती या दोन्ही गोष्टी आकर्षित करते. घरामध्ये तुळशीचे रोप लावणे शुभ असते. घरामध्ये तुळशीचे रोप योग्य दिशेला ठेवल्यास घरात सकारात्मक ऊर्जेचा सदैव संचार राहतो. यासोबतच सुख, शांती आणि समृद्धी येते. घरामध्ये तुळशीचे रोप नसणे हे अशुभ मानले जाते. जर तुमच्या घरातील तुळशीचे रोप कोमेजले तर भविष्यात तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते. धन्यवाद.